नमस्कार ताईंनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कालच व्हिडिओ पाठवून म्हणलं पण वेळच भेटला नाही. तर ही छान अशी पैठणी मी घेतली आहे ब्ल्यू कलरची आणि सुंदर असं त्याला गुलाबी कलरचे काठ आहेत. असं सिम सिम्पल आणि साधं मेकअप करून घेतलं. महाराजांना मुजरा केला, महाराजांना वाण देत नाहीत आणि छान असं ताट भरलं आणि निघाले आता ओवसायला. म्हणजे आमच्या तिकडं तर म्हणतात ओवसायला जायचं आहे. तर पहा छान पदर घ्यायची इतकी आवड लागली ना, मस्तपैकी दोन गजरे लावून घेतले, गुलाबाचं फूल लावलं आणि निघण्याच्या तयारीतच होते. मात्र काही स्वयंपाक आधी करून घेतला होता, काही बाकी होता. फक्त पोळ्या आणि तळण ठेवलं होतं, बाकी सगळं आवरून घेतलं होतं. कारण आपण जर बाहेर कुठं गेलो तर खूप दमून येतो आणि तिथून आल्याच्या नंतर स्वयंपाक करणं शक्य नाही. ताटात भरपूर सारे फुलं होते, मात्र झाडाला फुल दिसले तर घ्यावं असे वाटलेच, त्यामुळं फुलंसुद्धा घेतले. छान ताट डेकोरेट केलं आणि इथं पहा किती गर्दी आहे. ह्या सगळ्या माझ्या फ्रेंड आहेत. काय म्हणतात ना, जीवाभावाच्या फ्रेंड एकत्र येण्यासाठी खूप काही कर्म लागतात. तसंच अचानक आम्ही सगळे एकत्रच आलो, असं काही ठरलं नव्हतं आमचं एकत्र येण्याचं. तर इथं आलो तर प्रत्येक मंदिरामध्ये एवढीच गर्दी होती, कारण तीनच्या नंतर वाण म्हणल्यावर काय होणार होतं, एकत्र सगळ्या येणार होत्या. सकाळपासून जर वाण ओसा असता तर मग जसं जसं आवरल तसं तसं बायका आल्या असत्या. मात्र इथं भरपूर जाग्यावर मंदिर असूनसुद्धा इथं खूपच गर्दी झाली होती. गावाकडे जाण्याचं नियोजन होतं, पण काय करणार, तीनच्या नंतर कधी आवरणार, कधी गावाकडे जाणार, तिथून येऊन परत स्वयंपाक बनवायचा, एवढं सगळं शक्य नव्हतं. म्हणून घराच्या आसपासच एक मंदिर आहे महादेवाचं आणि विठ्ठल रुक्माईचं, तिथंच गेले. बास तिथं वौसा दिला आणि घर तुळशीला आणि घरी महाराजांना मुजरा केला. तर इथं आमच्या वट्या भरणं चालू होत्या. म्हणजे आम्ही तर दुसऱ्या दिवशी वट्या भरतो, पण मात्र इथं ब बऱ्याच बऱ्याचशा बायकांनी माझी ओटी भरून घेतली. तर ह्या सगळ्या माझ्या फ्रेंड आम्ही इथं हळदी कुंकू लावून घेतलं. आमच्या तिकडं दुसऱ्या दिवशी वटी भरतात, त्या दिवशी भरत नाहीत. तर इथं मग आले तर कणिक भिजायची राहिली होती, कणिक भिजून घेतली, तोपर्यंत तळण काढलं, तोपर्यंत कणिक भिजत होती. तर इथं मी केस स्ट्रेट केले होते म्हणून छान सुंदर केस दिसत होते माझे. कणिक भिजून घेतल्याच्या नंतर काही जण आधी जेवणार होते, काहीला संध्याकाळी जेवायचं होतं. प्रत्येकाच्या वेळेनुसार, प्रत्येकाच्या म्हणजे मनानुसार पोळ्या बनत राहिले. जसं जसे जेवणं झाले तशा तशा पोळ्या बनवल्या. तर इथं पुरणाच्या पोळ्या करून झाल्या माझ्या. मात्र जेवायला सणा दिवशी वाजले होते आठ आणि खूप गर्दी असल्यामुळं आम्हाला पण यायला थोडा उशीर झाला होता. तर चला, असा होते आपले आजचे व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडले तर लाईक करीजा आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करीजा. तर नक्कीच तुम्हाला माझा दुसऱ्या दिवशीचा सुद्धा व्हिडिओ येईलच. तसं तर हळदी कुंकाचा सुद्धा व्हिडिओ येईल. आणखीन काही नियोजन केलं नाही, नेमकं काय करायचं कसं करायचं.
तर इथं किचनमध्ये काय होतं, थोडंसं छोटं किचन असल्यामुळं थोडा अंधार असतो, त्यामुळं थोडंफार व्हिडिओ ब्लड येतोच, समजून घेत जा. असंच आपल्या स्वामी भक्त चॅनलला सपोर्ट करा, प्रेम द्या आणि आपल्याला चॅनल लवकरच मॉनिटाईज होईन आता थोड्या दिवसात. तर साडी घालूनच स्वयंपाक करून घेतला. पहा किती हजाराची साडी घेऊ द्या नवऱ्याने, अखेर शेवट हेच कामं करावं लागतात ती साडी घालून आपल्याला. कारण आमच्या ये यांचा येण्याचा वेळ झाला नव्हता म्हणून साडी काही मी काढली नाही, कारण मला फोटोशूट करायचा होता. मात्र ते आले आणि त्यांचं दर्शन घ्यायचंच राहून गेलं होतं, म्हणजेच लगेच मग दर्शन घेतलं. तसं तर सकाळी घेतच असते, पण मग आता आल्याच्यानंतर संध्याकाळी दर्शन घेतलं आणि आहोंना म्हणलं मला पण तिळगुळ द्या, कारण मोठ्याकडून तिळगुळ घेणं खूप गरजेचं असतं. आणि मग काय तिळगुळ घेतला. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.